हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांसोबत माझा नवीन vlog शेअर करणार आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी सकाळपासून ते माझं सांच्यापारपर्यंत रुटीन शेअर करणार आहे. तर सर्वात अगोदर जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर असेच नवनवीन vlog पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर इथे पाहू शकता माझ्या गार्डनमध्ये काही छोटे छोटे रोपटे आलेले आहेत. तर इथे मी चुक्का लावला होता, पाहू शकता. तर किती छान आलेला आहे. तर खूप साऱ्या कुंड्यामध्ये मी हा चुक्का लावलेला आहे आणि भरपूर फुलांच्या झाडांना सुद्धा कळ्या आलेल्या आहेत. याला पण पाहू शकता किती कळ्या आलेल्या आहेत. नंतर याला सुद्धा भरपूर कळ्या आलेल्या आहेत आणि ह्या मोगऱ्याला सुद्धा आपण कटिंग केली होती, त्याच्यावर भरपूर साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. आणि ह्या जास्वंदाच्या झाडाला देखील खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत आणि ह्या गुलाबाला पण छोट्या छोट्या कळ्या आलेल्या आहेत, पाहू शकता. आणि जे वांगे लावले होते ते वांगे पाहू शकता केवढाले झालेले आहेत. मिरच्या सुद्धा खूप छान झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये छोटी छोटी कोथिंबीर देखील येत आहे. तर चला तर मग मैत्रिणींनो, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे सकाळचे माझे सर्व कामं आवरून झालेले आहेत आणि नाश्त्यासाठी मी इडली बनवत आहे आणि पोळ्यासुद्धा बनवायच्या आहेत, कारण आज टिफिनसुद्धा द्यायचा आहे. आणि इडलीसोबत आज चटणी बनवत आहे आणि सांबारसुद्धा बनवत आहे. तर सांबार बनवणं झालेलं आहे, माझं कुकर वगैरे लावलं होतं आणि डब्बेसुद्धा मांडून झालेले आहेत. आणि इडलीचं जे एक्स्ट्रा पीठ राहिलेलं आहे ते मी ते काढून ठेवलेलं आहे. फळंसुद्धा धुवून ठेवली होती आणि भांडे पाहू शकता किती पडलेले आहेत. आणि सोबतच आज मला एक्स्ट्रा कामे करायची आहेत. तर माझं फ्रीज पण खूप घाण झालेलं आहे, तर इथे मला फ्रीज पण काढायचं आहे. तर आता जवळजवळ 9:30ची टायमिंग आहे. तर मिस्टर शाळेत गेलेले आहेत, मुलांचा डबा देखील झालेला आहे. आरुष थोडा लेट जातो आणि बाकीसुद्धा माझी सर्व कामं झालेले आहेत. फक्त आता किचन वाटा आवरायचा, भांडे वगैरे राहिलेले आहेत. तर भांड्यासोबतच इथे मी हे जे फ्रीज आहे हे फ्रीजसुद्धा घासून घेणार आहे. सर्वात अगोदर फ्रीजमध्ये जे काही सामान आहे ते सामान मी सर्व काढून घेणार आहे. तर जवळजवळ सर्व सामान संपत आलं कीच मी फ्रीज काढत असते. आता भाजीपाला सर्व माझा संपत आलेला आहे, त्याच्यामुळे मी आज फ्रीज पूर्ण क्लीन करून घेणार आहे.
पूर्ण जे फ्रीजचे कप्पे वगैरे असतात ते घासून घ्यायचे आहेत. तर रोजचं किचनमध्ये एक एक काहीतरी असं आगाऊचं काम असतंच. तर इथेच मी आरुषचं सुद्धा आवरून दिलं होतं आणि लक्ष्मी खेळत आहे. लक्ष्मीला खेळवत खेळवतच मी ही सर्व कामे करत आहे. तर पाहू शकता फ्रीजमध्ये किती बर्फ झालेला आहे. तर भांडे वगैरे सर्व आवरले होते, किचन वटा वगैरे सर्व साफ केला होता आणि माझे डेलीचे सर्व कामे झाले होते. तर इथे मी गुलाबजामुन बनवायला घेतलेले आहेत. तर खूप दिवस झालं गुलाबजामुन बनवलेच नाहीत, जवळजवळ 6 महिने तर होऊन गेले असतील आणि आरुषला खूप आवडतात म्हणून मी आज गुलाबजामुन बनवायला घेतलेले आहेत. तर गुलाबजामुन बनवताना लक्ष्मी माझ्याजवळच किचनमध्ये खालीच खेळत होती. तर तिला खेळवत खेळवतच मी हे गुलाबजामुन बनवत होते. तर ह्या छोट्या छोट्या क्लिप मी शॉर्ट व्हिडिओसाठी घेतल्या होत्या, त्याच मी इथे शेअर केलेल्या आहेत. तर माझ्या चॅनल मोठा व्हिडिओ शूट करणं झालं नाही आणि लक्ष्मीलासुद्धा मी व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही. तर गुलाबजामुन बनवणं झाल्यानंतर मी लक्ष्मीला झोपी घालणार आहे. लक्ष्मीचं जेवण वगैरे सर्व आवरलेलं आहे, आता फक्त लक्ष्मीला झोपी घालायचं राहिलेलं आहे. तर अगोदर लक्ष्मी 11च्या तशातच झोपायची, पण आता 11च्या तशात झोपत नाही, 1-1:30 वाजता झोपते. म्हणून मी हे लगेचच गुलाबजामुन बनवायला घेतलेले आहे. जवळजवळ 12, 12:15चा टायमिंग आहे. आरू शाळेत गेलेला आहे आणि आरू शाळेत 11:45ला जातो. आरू शाळेत गेल्यानंतरच मी हे गुलाबजामुन बनवायला घेतलेले आहेत, कारण मी आरुजला आज सरप्राईज देणार आहे. तर पाहू शकता किती यम्मी, तोंडाला पाणी सुटतील असे माझे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर याची रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याच्यानंतर इथे आई ज्या शेंगा घेऊन आली होती त्या शेंगा निसल्यानंतर आम्ही खालच्या बारीक बारीक राहिलेल्या शेंगा फोडल्या होत्या, तर त्याचे शेंगदाणे इथे मी निवडत आहे. आणि लक्ष्मीसुद्धा माझ्याजवळच बुचूबुचू करत आहे, तिला घेऊनच हे सुद्धा मी काम करत आहे. तर हे जे बारीक बारीक शेंगदाणे आहेत ते लगेच खराब होतात, म्हणून हे मोठे मोठे मी बाजूला करत आहे. सर्वात अगोदर हे बारीकच शेंगदाणे खमंग भाजून याचा कूट काढून ठेवायचा आहे, म्हणजे भाजीला वगैरे यूज करता येईल. आणि हे मोठे मोठे शेंगदाणे नंतर वापरता येतील, कारण हे छोटे छोटे जे शेंगदाणे आहेत ते लगेचच खराब होतात, त्याच्यामुळे हे करायचं आहे. आणि जवळजवळ मला हे शेंगदाणे निवडण्यासाठी अर्धा पाऊण तास लागलेला आहे, कारण शेंगदाणेसुद्धा खूप होते, 4-5 किलोच्या वरती हे शेंगदाणे होते. कारण बारीक शेंगा ह्या मोठ्या टबभर निघाल्या होत्या आणि तेवढ्या आईने पूर्ण एकटीनेच फोडल्या. कारण आई 4-5 दिवस होते तेव्हा माझ्याच्यानं एकही vlog शूट करणं झालं नाही, कारण माझीसुद्धा तब्येत बिघडली होती आणि लक्ष्मीचीसुद्धा तब्येत बिघडली होती.
तर शेंगदाणे झाल्यानंतर भांडे वाळले होते, तर मी सर्व फ्रीज वगैरे लावून घेतलं आणि भांडेसुद्धा लावून घेतले होते, कारण सकाळी भांडे खूप पडले होते. आणि आज सकाळपासून कामामागे काम लगातार काम होत आहे आणि थोडी थोडीच क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पाहू शकता माझं फ्रीज किती छान क्लीन झालेलं आहे. तर फ्रीज कसं क्लीन करायचं याचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे.
तर हे पाहू शकता माझ्या घरातलं वादळ शांत झोपलेलं आहे. तर जवळजवळ 2 तास लक्ष्मी झोपते, तोपर्यंत मला सर्व घरातील कामे आवरून घ्यायची आहेत. जी काही आज मला एक्स्ट्रा कामे करायची आहेत ती सर्व मला आवरून घ्यायची आहेत. तर सर्वात अगोदर पाणी आलं होतं, तर इथे मी वरती भांडं भरण्यासाठी लावलेलं आहे. आणि इकडे आज मला मोदकाचा व्हिडिओ करायचा आहे, त्यासाठी पूर्ण तयारी झालेली आहे. तर ह्या व्हिडिओसाठी फक्त मला एकाच कलरची लोकर लागणार आहे, 12 नंबरचा क्रोशा आणि कात्री. आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरण्यासाठी इथे मी जे टेडी बिअर असतात त्याच्यातलं कॉटन काढलेलं आहे, हे व्यवस्थित करून घ्यायचं. आणि मी लगेचच मोदकाचा व्हिडिओ बनवणार आहे. तर ह्या कॅमेऱ्याने शूट करते, तर ह्याच कॅमेऱ्याने मला मोदकाचा व्हिडिओसुद्धा शूट करायचा आहे. त्याच्यामुळे मला व्हिडिओ करताना दाखवता येणार नाही. जेव्हा सर घरी असतात तेव्हा मी करताना सुद्धा दाखवत असते, पण आता ते शाळेत गेलेले आहेत. तर मोदक बनवणं झाल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि आता जवळजवळ 12:30चा टायमिंग आहे. तर हे पाहू शकता इथे माझा मोदक रेडी झालेला आहे. तर जवळजवळ हा मोदक बनवायला मला 1-1.5 तास लागलेला आहे आणि हा जवळजवळ 12 ते 13 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. दिसायला छोटाच दिसतो, पण भरपूर छोटं छोटं याच्यामध्ये विणकाम असते. तर पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. यावर्षी गणपती बाप्पाला नक्की बनवा. याचा डिटेल व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. लवकरात लवकर माझं दुसरं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. तर आजचं माझं दुसऱ्या चॅनलचं काम झालेलं आहे. व्हिडिओ झाल्यानंतर मला हे टेडी बेअर शिवायचा होता, तर इथे मी टेडी बेअर शिवण्यासाठी घेतलेला आहे. तर पाहू शकता लक्ष्मीने याचे काय हाल केलेले आहेत. तर थोडंसं मी लक्ष्मीला झोपी घालायच्या अगोदर इथलेलं इतकं शिवलेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. आणि परत या साईडने सुद्धा थोडंसं फाटलेलं आहे, तर हा सुई धाग्याने शिवावं लागणार आहे. त्यासाठी इथे मी 2 कलरची रील घेतलेली आहे. आणि आता जवळजवळ वाजत आहेत 3.
आणि हे जे लटकन बनवलेलं आहे याचासुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आलेला आहे. तर माझी फेवरेट सिरियलसुद्धा चालू आहे. आणि आता मला लक्ष्मी उठायच्या अगोदर एवढा टेडी बिअर शिवून घ्यायचा आहे. तर मोदकाचा व्हिडिओ झाल्यानंतर मी लगेच ह्या किचनच्या व्हिडिओसाठी एडिटिंग करून घेतली होती, त्याच्यामुळे मला आता 3 वाजलेले आहेत. जवळजवळ मोदकाचा व्हिडिओ 1:30 ते 1:45लाच झाला होता आणि नंतर मी माझी थोडीशी एडिटिंग करून घेतली. आता हे पूर्ण शिवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी सर्व टेडी बिअर व्यवस्थित शिवून घेतलेला आहे. तर पूर्ण साईडने हा टेडी बिअर व्यवस्थित कव्हर झालेला आहे आणि परत पहिल्यासारखाच झालेला आहे. तर पाहू शकता थोडंसं जरी फाटला की सगळंच फाटत जातो, म्हणून मी लगेच शिवला होता. तरी पण लगेच करता करता 2 दिवस झाले, तर हा खूप जास्त गळ्याला फाटला होता. तर फायनली माझा टेडी बिअर शिवणं झालेला आहे आणि लक्ष्मीचा सुद्धा उठल्यासारखा आवाज येत आहे.
तर टेडीबिअर शिवल्यानंतर मी जेवण वगैरे केलं. नंतर लक्ष्मी उठली होती आणि ह्या थोड्याशा शेंगा राहिल्या होत्या, ज्या की आई होती तेव्हाच पूर्ण फोडल्या होत्या आणि थोड्याशा राहिल्या होत्या. तर ह्या शेंगा मी फोडायला घेतलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता लक्ष्मी कशी मातीची शेंग बघून फोडायला घेते आणि फोडायच्या अगोदर तर तोंडातच जाते. आणि नंतर मी काहीही शूट केलं नाही. तर नंतर संध्याकाळी मिस्टर आल्यानंतर ते फ्रीजचं स्टँड तुटलं होतं सकाळी, तर मी त्यांना कॉल करून सांगितलं होतं. मग ते शाळेतून येता येता घेऊन आलेले आहेत. तर इथे पाहू शकता मी पूर्ण क्लीन केलं होतं, पण ते मागचा टप राहिला होता क्लीन करायचा, कारण मला माहीत होतं संध्याकाळी ते स्टँड घेऊन येतील आणि नंतर स्टँड चेंज करतानाच ते करता येईल. तर ते पाणी पूर्ण खाली पडलं होतं, हे पाहू शकता पाणी पाणी झालं होतं. तर ते मी लगेचच साफ करून घेतलं. तर मैत्रिणींनो, आजचा vlog मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला थोडंसं जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.